पूर्वी मदत निधी मिळावा यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. ज्यांची KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यासाठी महसूल विभाग सुट्टीतही काम करणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज नागपुरात माध्यम
उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या आता बघायला मिळतील, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, बाजारभाव सर्व बातम्या आता पाहूयात. शेतकऱ्यांना उभे करण्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत अशी आता मागणी बघायला मिळत आहे. शरद पवार यांनी काल असे सांगितलेले होते, त्यांनी माहिती दिली. महत्त्वाचे अपडेट, सोयाबीन उत्पादकांसाठी भावांतर योजना राबवा, सध्या स्थितीला अशी मागणी करण्यात येत आहे. अमरावती बाजार समितीने सोयाबीन शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी महत्त्वाची अशी मागणी काल केलेली आहे. याबाबत निर्णय घेणार का नाही प्रश्न. महत्त्वाचे अपडेट, कांद्याच्या दराबाबत जिल्ह्यात कांदा अनुदान योजना प्रस्ताव मंजूर झालेला असून शेतकरी मित्रांनो प्रस्ताव आता मंजूर झालेला आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. कांदा उत्पादकांना तसेच अनुदान म्हणून रक्कम देखील देण्यात यावी अशी मागणी. 0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळेवर पैसे फेडायची सवय लावा, अजित पवार यांनी पुन्हा एकदा असे वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 0% व्याजावर घेतलेले पैसे परत फेडा. जिल्ह्यातील तब्बल 1,27,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 122 कोटी रुपये जमा झाले असल्याची माहिती देखील बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय आता जाहीर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता जमा होणार असल्याने शेतकरी खुश झालेले असून यादीत तुमचा जिल्हा आहे का नाही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत पुढे बघू. महत्त्वाची बातमी, अनुदान घोटाळा 28 आरोपी बघायला मिळत आहेत, मात्र LCBने पकडले फक्त 7. सध्याची स्थिती जालना जिल्ह्यात जो अनुदान घोटाळा झाला आहे त्याबाबतची माहिती आहे. तसेच आता PM किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. नेमके कधी मिळणार व ते पैसे मिळवण्यासाठी कोणती 2 कामे करावी लागणार ती माहिती पाहू. मूग, उडीद, सोयाबीन खरेदीसाठी जिल्ह्यामध्ये 7 केंद्र डिसेंबरपर्यंत आता बघायला मिळणार आहेत. लवकरात लवकर खरेदी करण्याची मागणी. शेतकऱ्यांना ड्रोन गोदाम पल्प मशीनसाठी मिळेल अनुदान, थेट अनुदान तुम्हाला मिळू शकते. अनुदानाची रक्कम येताच तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. सरकार टोमॅटोला 1400 रुपये तर गवारीला 16,000 रुपयांचा बाजारभाव. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1492 क्विंटल भाजीपाल्याची आवक. AI निधीचा अद्याप शेतकऱ्यांना लाभ नाही झालेला. जो निधी जाहीर केलेला होता तो अद्याप शेतकऱ्यांपर्यंत मिळाला नाही, त्याचा म्हणजेच की लाभ झाला नाही अशी माहिती देखील समोर.
शेतकऱ्यांवर आली कापूस सुकवण्याची वेळ. परतीच्या पावसामुळे कापूस उत्पादक शेतकरी हतबल झालेला असून मोठी चिंता बघायला मिळत आहे. कापूस उत्पादकांवर मोठे संकट. प्रलंबित कांदा अनुदान वितरण करण्यास सुरुवात. 13 बाजार समित्यांमध्ये ही स्थिती, शेतकऱ्यांना दिलासा. पावसाची शक्यता काही ठिकाणी बघायला मिळत होती, मात्र आता ती संपलेली असून सर्वत्र गारव्याचा प्रभाव हळूहळू सुरू होणार असून राज्यात थंडीची चाहूल. शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याची प्रतीक्षा. पीएम किसान निधी 6 नोव्हेंबर पूर्वी हप्ता मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याची प्रतीक्षा, मात्र ती पण लवकरच संपण्याची शक्यता असून तुमच्या बँक खात्यात पीएम किसानचे 2000 रुपये येतील. महत्त्वाची माहिती आहे, सोलापूर, पुणे, सांगली, कोल्हापूर असे बरेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विचारले की पैसे वाटप कधी होणार, तर शेतकरी मित्रांनो जिल्ह्यांची यादी आलेली असून नुकसान भरपाई पीक विम्याचे 17,000, काहींना 15,000 तर काहींना 10,000 रुपये ही रक्कम आता मिळणार असून याद्या देखील आलेल्या आहेत. त्या पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण आता पैसे मिळणार आहेत. फक्त इकडे लक्ष देऊन तुम्हाला आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर इकडे बघा, यामध्ये सोलापूर जिल्हा या ठिकाणी देखील GR आलेला असून सोलापूर जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. त्यानंतर सांगली, वर्धामध्ये देखील पैसे जमा होणार. महत्त्वपूर्ण बातमी, राज्यातील 2 कोटी कुटुंबांच्या जमिनी होणार अधिकृत. सध्या स्थितीला माहिती समोर आलेली आहे. राज्यातील 2 कोटी कुटुंबांच्या जमिनी आता अधिकृत होणार आहेत. तुकडेबंदी कायद्याची सुधारणा लागू देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे जास्त काही चिंता करण्याचं कारण नाही. सरकारच्या माध्यमातून देखील मोठा निर्णय आता पाहायला मिळत आहे. जे जमिनीमुळे वाद होत होते ते वाद आता मिटणार असून राज्य सरकारने झटकीपट मोठा निर्णय जाहीर केला. KYC अभावी 2,46,359 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत जमा होईना. शेतकरी मित्रांनो, मदतीचे पैसे पाहिजे असतील तर eKYC करा. जालना जिल्ह्यात देखील ही परिस्थिती बघायला मिळत आहे. पैसे तर सरकारने जाहीर केले, वाटपाची मंजुरी दिली, मात्र इकडे शेतकऱ्यांच्या काही ठिकाणी eKYC नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काही पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज होत आहे. शेतकरी मित्रांनो, eKYC करून घ्या, लवकरात लवकर रक्कम मिळेल. 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जमाफी संदर्भातील निर्णय हा घेण्यात येणार असल्याची माहिती दिलेली आहे. 30 जूनपर्यंत त्यांनी मुदत घेतली. वादळी पावसाने मोंढा तालुक्यातील धान पिकांचे नुकसान, शेतकरी आला संकटामध्ये. सध्याची परिस्थिती वादळी पावसाने मोंढा तालुक्यातील धान पिकांचे नुकसान झाल्याचे देखील चित्र आहे. शेतकरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये संकटात. गरीब वीज ग्राहकांना 25 वर्षे मोफत वीज, राज्य शासनाच्या स्मार्ट योजनेसाठी महावितरणचा पुढाकार सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. गरीब वीज ग्राहकांना आता दिलासा मिळणार असून काळजी करण्याची गरज नाही. महावितरणकडून देखील महत्त्वाचा निर्णय जाहीर झाल्याने आता मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये शेतकरी असतील व गरीब असतील सर्वांना दिलासा.
अतिवृष्टीचे 374 पैकी 219 कोटी रुपये अनुदान वाटप. अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणे सुरू झालेले आहे. काळजी करू नका, लवकरच पीएम किसानचे 2000 रुपये मिळणार आहेत. मात्र सरकारने सांगितलेली दोन कामे जर तुम्ही केली तर तुम्हाला पीएम किसानचे 2000 रुपये तर मिळतीलच, मात्र पीक विमा नुकसान भरपाईचे पण पैसे जमा होतील. मग आता पीएम किसानचे पैसे मिळवण्यासाठी कोणती कामे करायला सरकारने सांगितली ती माहिती पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यानंतर पीक विमा नुकसान भरपाईचे देखील पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करायची ती पण पुढे सांगणार आहोत, ते देखील आता तुम्हाला पाहायला मिळेल, कारण ती कामे केल्यावर पीक विम्याचे पैसे मिळतील. आता सध्या पैसे वाटप सुरू असून परभणी जिल्ह्यामध्ये काहींना 18,000 काहींना 20,000 रुपये वाटप सुरू. नुकसानग्रस्त द्राक्ष बागायत उत्पादक शेतकऱ्यांना भरीव मदत करा अशी मागणी आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेत द्राक्ष बाग उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं अशी मागणी बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात गणित बिघडले. आचारसंहितेमुळे नोव्हेंबरचा हप्ता लांबणीवर, लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढणार. आचारसंहितेमुळे आता नोव्हेंबरचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता दाट असून लाडक्या बहिणींचं टेन्शन आता वाढणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती ही समोर येत आहे. आचारसंहितेमध्येच ही अपडेट. आचारसंहितेपूर्वी काही तासात 220 शासन निर्णय. राज्य सरकारकडून निधीला आता मान्यता आलेली असून राज्य सरकारच्या माध्यमातून निधीचा पाऊसच पडला की काय असा प्रश्न आहे, कारण बदलल्या नियुक्त्यांना धडाधड मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर 220 शासन निर्णय घेत पैसे जेवढे लागत होते तेवढे धडाधड सरकारने जाहीर केल्याची देखील माहिती. अतिपाऊस, कांद्याची रोपे उद्ध्वस्त, गल्ले बोरगाव परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शेतातून पाणी निघत असल्यामुळे शेती पिकांचे नुकसान झालेलेच आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हा पावसामुळे शेती पीक उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी देखील चिंतेत. जूनची मदत सध्या स्थितीला मान्य नाही, शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमुक्ती द्या. सध्या स्थितीला जूनची मुदत ही मान्य नाही, शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्या असं उद्धव ठाकरे म्हटले आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी ते मराठवाडा दौऱ्यावरती आलेले होते, त्यावेळेस त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं आहे. कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना सध्या स्थितीला गरज आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो समोर आलेली असून पीएम किसान योजनेबाबत आहे. पीएम किसानचे पैसे मिळवण्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे कोणती करायची आहेत ती माहिती आता तुम्हाला लगेच सांगत आहे, आता लक्ष द्या. त्यानंतर नेमके पैसे कधीपर्यंत खात्यामध्ये जमा होतील ते पण आता बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी आता किती रुपये मिळत असतात तर 6,000 रुपये मिळत असतात. हे 6,000 रुपये देखील आता सुरूच राहणार आहेत. आता काही बंद झाली अशी झाली अफवा येत असतील तरी त्याकडे लक्ष देऊ नका, योजना सुरूच आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आर्थिक मदत ही आता दिली जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसानचे आता हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यापूर्वी ई-केवायसीचं पहिलं काम करा, दुसरं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे.
महत्त्वपूर्ण बातमी, पीक विम्याची किरकोळ भरपाई देऊन शेतकऱ्यांची थट्टा करू नका, अधिकाऱ्यांना कृषीमंत्री चव्हाण यांनी दिला इशारा. आलेल्या माहितीनुसार पीक विम्याची किरकोळ रक्कम देऊन शेतकऱ्यांची थट्टा करू नका, अधिकाऱ्यांना कृषीमंत्री चव्हाण यांनी इशारा देत स्पष्टपणे सांगितलं आहे. शेतकऱ्यांना सध्या स्थितीला योग्य मदतीची गरज आहे व त्यातीलच काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 2 रुपये, कुणाला 6,000 रुपये, कुणाला 1 रुपया तर कुणाला 5 रुपये अशी रक्कम. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी 4400 रुपयांचा जास्तीत जास्त बाजारभाव मिळत आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार कमीत कमी 3900 रुपयांचा दर पोहोचलेला आहे. आवक 2890 क्विंटलपर्यंत सोयाबीनची नागपूर या ठिकाणी आलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये दर. महत्त्वाचे अपडेट आहे, नुकसान भरपाईचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार यादी देखील आलेली आहे, या ठिकाणी बघू शकता. पुण्यातील सातारा जिल्ह्यासाठी देखील आता रक्कम जाहीर झालेली आहे. 5 कोटी 80 लाख रुपये थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. तर नाशिक या ठिकाणी देखील यादीत नाव घेतलेलं असून नाशिक जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाहीये. त्यानंतर नंदुरबारचं पण नाव यादीत आलेलं असून नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील असं काळजी करू नका, सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. सर्वात मोठी खुशखबर ही शेतकऱ्यांसाठी आलेली आहे असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. सर्वात मोठा निर्णय जाहीर. पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी पण आपण बघणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त आता राहिलेला शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी, संपूर्ण हंगामातील तोट्यानंतर कांदा दर वाढीच्या महामार्गावर बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दर मागच्या वेळेस घसरले होते, मात्र सध्या वाढ. महत्त्वाचे अपडेट कांद्याच्या दराबाबत. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 1700 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. सरासरी 1050 रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव पुणे बाजार समितीमध्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, खतांची दरवाढ उठली. शेतकऱ्यांच्या मुळावर रब्बी पेरणी युरिया खते अधिक दराने विक्री होत असल्याची ओरड बघायला मिळत आहे. आधीच शेतकरी नैसर्गिक संकटामुळे हतबल झालाय, त्यातच खतांची दरवाढ. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार 638 कोटींची मदत थेट बँक खात्यात जमा केली जाणार. शेतकऱ्यांना निधीची आता कमतरता पडू देणार नाही असं देखील सरकारने सांगितलं आहे. हे तर माहीतच असेल. तसेच आता प्रति शेतकरी 10,000 रुपये, काहींना 12,000 रुपये तर काहींना 8,000 रुपये देखील रक्कम मिळेल. कारण की आता जे नुकसान झालेले होते त्याची भरपाई म्हणून सरकार प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पेरणीकरिता 10,000 रुपये टाकणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील असं देखील सरकारचं म्हणणं आहे. तर पैसे वाटप होणारे जिल्हे कोणते आहेत त्यांची यादी पुढे पाहूयात.
महत्त्वपूर्ण बातमी, आचारसंहिता लागू तरीही सरकारला 4 दिवस घेता येणार धोरणात्मक निर्णय, निवडणूक आयोगाची पूर्वपरवानगी लागणार. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देण्याची गरज देखील आहे. मदत सुरूच राहणार का नाही असा प्रश्न उपस्थित आहे. त्यानंतर परवानगी नाही असं सांगण्यात येत आहे. आचारसंहितेमध्ये पुन्हा नाही. संपूर्ण हंगामामधील तोट्यानंतर कांदा आता दरवाढीच्या मार्गावरती. लासलगाव कांदा बाजारामध्ये सरासरी 1680 तर कमाल 2200 रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव पोहोचलेले आहेत. सध्या स्थितीला कमी जास्त दर बघायला मिळत आहेत, दरात सुधारणा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज इतर महत्त्वाचे अपडेट रोज पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तसेच आता राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. थेट पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे देखील जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करण्याचे कारण काही नाही. धन्यवाद.